आजपासून संबंधित सर्व एकोणतीस महानगरपालिका क्षेत्रात आचारसंहिता लागू करण्यात आली आहे आणि जरी आचारसंहिता या एकोणतीस महानगरपालिका क्षेत्रापुरती जरी असेल तरी या महानगरपालिका क्षेत्राबाहेर जर एखादी घटना किंवा एखादा कार्यक्रम किंवा एखादी घोषणा अशा प्रकारे करण्यात आली की जी महानगरपालिकेच्या मतदारांवर प्रभाव करणारी आहे तर त्यावर सुद्धा आचारसंहिता लागू होणार आहे. मात्र ही आचारसंहिता नैसर्गिक आपत्तीच्या उपाययोजना आणि ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या डिझास्टर्स येतात त्यासाठी मदतीसाठी ही आचारसंहिता यामध्ये आडकाठी असणार नाही. आता मी निवडणुकीचा कार्यक्रम आपल्याला सांगतो आहे आणि हा निवडणुकीचा कार्यक्रम बृहन्मुंबई महानगरपालिका आणि तसेच इतर महानगरपालिका या दोघांसाठी हा कार्यक्रम मी सांगतो आहे. नामनिर्देशन पत्र स्वीकारणे याचा कालावधी आहे तेवीस डिसेंबर ते तीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. तेवीस डिसेंबर ते तीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. नामनिर्देशन पत्र स्वीकारण्याचा कालावधी तेवीस डिसेंबर ते तीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. नामनिर्देशन पत्राची छाननी होणार आहे एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. नामनिर्देशन पत्राची छाननी एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. उमेदवारी माघारीची मुदत उमेदवारी माघारीची मुदत असणार आहे दोन जानेवारी दोन हजार सव्वीस. उमेदवारी माघारीची मुदत दोन जानेवारी दोन हजार सव्वीस. निवडणूक चिन्ह वाटप व अंतिम उमेदवारांची यादी निवडणूक चिन्ह वाटप व अंतिम उमेदवारांची यादी तीन जानेवारी दोन हजार सव्वीस. निवडणूक चिन्ह व अंतिम उमेदवारांची यादी तीन जानेवारी दोन हजार सव्वीस. मतदानाचा दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस. मतदानाचा दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस. मतमोजणीचा दिनांक सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस. मतमोजणीचा दिनांक सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस.